News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिवसेना उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांच्या नेतृत्वाखाली तीनशेहून अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेना नेते संजय राऊत यांच्या हातानं शिवबंधन बांधून शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. नगर येथील नक्षत्र लॉन येथे रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना नेते आणि राष्ट्रीय प्रवक्ता खासदार संजय राऊत हे आले होते. या निमित्तानं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, स्वर्गीय आमदार अनिल भैया राठोड आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांना मानणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांनी हाती शिवबंधन बांधून घेतलं आणि भगवा पंचा परिधान करून शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी व्यासपीठावर शिवसेना नगर दक्षिण संपर्क प्रमुख आमदार सुनील काळे, शहर प्रमुख संभाजी कदम, महापौर सौ रोहिणी शेंडगे, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, युवा सेना प्रदेश सहचिटणीस विक्रम राठोड, शिवसेनेचे नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.